आपल्याला दिसणारी स्वप्न ही शुभ अशुभ संकेत देत असतात. त्याचा आपल्याला आयुष्यभर खोल परिणाम होतो. स्वप्नशास्त्रानुसार जाणून घेणे या स्वप्नाचा अर्थ. स्वप्नात मृत व्यक्तीसोबत गप्पा मारणे याचा अर्थ मृत व्यक्तीचा आत्मा आपल्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत असतो. स्वप्नात मृत व्यक्ती वाईट परिस्थिती दिसणे किंवा रडताना दिसणे याचा अर्थ येणाऱ्या काळामध्ये एखाद्या कामात तुम्हाला मोठा अडथळाला तोंड द्यावी लागू शकते. यासाठी ज्योतिषाला भेटून तुम्हाला पितृदोष तरी नाही ना याची खात्री करून घेणे. स्वप्नात पूर्वजांना अन्न खाऊ घालताना दिसणे हा एक शुभ संकेत असतो. स्वप्नात तुम्हाला एखादी व्यक्ती भूतकाळात मरण पावलेली दिसली आणि तो तुम्हाला आनंदी वाटत असेल तर हे पाहिल्यानंतर तुम्हाला घाबरण्याची गरज नाही, कारण हे स्वप्न स्पष्टपणे सूचित करते की तो समाधानी आणि आनंदी आहे. जर मृत व्यक्ती स्वप्नात येऊन तुम्हाला आशीर्वाद देत असेल तर याचा अर्थ असा होतो की येणाऱ्या काळात तुम्हाला काहीतरी मोठे मिळणार आहे. एखादी मृत व्यक्ती वारंवार आपले नाव घेत असल्याचे स्वप्न तुम्हाला पडत असले तर त्याचा अर्थ असा आहे की तो आपल्याला काहीतरी व प्रिय गोष्टीबद्दल सांगण्याचा प्रयत्न करत आहे किंवा येणाऱ्या संकटाची चाहूल देत आहे. तुमच्या जवळचा एखादा व्यक्ती आजारी मृत्यू पडताना असेल तर ती जर तुमच्या स्वप्नात दिसत असेल तर त्याचा अर्थ होतो की त्या व्यक्तीचा जन्म आता चांगल्या ठिकाणी झालेला आहे आणि तुम्ही त्याचा विचार करून चिंतित होऊ नये. घरातील मृत व्यक्ती स्वप्नात तुमच्यावर रागावलेली दिसली तर याचा अर्थ असा होतो की ती तुमच्याकडे काहीतरी मागत आहे. एखादी त्याच्या व्यक्तीची अपूर्ण राहिलेली इच्छा जी त्याला स्वप्नाच्या माध्यमातून पूर्ण करायची असेल. आणि हे स्वप्न असेही सूचित करते की आपण काहीतरी चुकीचे करत आहोत, त्यामुळे आपले पूर्वज आपल्यावर रागावले आहेत आणि ते आपल्यावर चुकीच्या गोष्टी करण्यापासून थांबवत आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.